आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल घरी तयार केलेला मसाला वापरून masala doodh कसं करायचं ते बघणार आहोत. सुरुवातीला मी गॅसवर पॅन ठेवलं आहे. त्यात आता काजू, बदाम आणि हे पिस्ते टाकायचे आणि त्याला 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचं. 1 लिटर दुधासाठी इतके ड्रायफ्रुट्स पुरेसे आहे. ड्रायफ्रुट्स थोडे भाजत आले की त्यात हा जायफळाचा तुकडा टाकायचा. हे आता 2-3 मिनिटे चांगलं भाजून झालं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता एका मिक्सरच्या जारमध्ये हे थंड करून घेतलेले ड्रायफ्रुट्स, वेलची पावडर, 4-5 केसरच्या काड्या आणि मिल्क पावडर टाकून मिक्सरला हे जाडसर फिरवून घ्यायचं. हे बघा, मार्केटमध्ये मिळतो तसाच मसाला आता इथे तयार झाला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यात हे दूध टाकायचं. दुधाला आता छान उकळी आली आहे. त्याची साय अशी या दुधात मिक्स करत राहायची. यात आता आपण हळदी पावडर टाकणार आहोत. पण हळद नाही घालायची, नाहीतर मग दुधाला कडवटपणा येईल. 1-2 मिनिटे याला मिक्स करून घ्यायचं. आता यात आपण घालणार आहोत हा तयार केलेला दुधाचा पूर्ण मसाला. याला चांगलं यात मिक्स करून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटे मंद गॅसवर या दुधाला आपण उकळून घेणार आहोत. याला असं उकळून घेतल्यामुळे दूध थोडं आटलं जाईल आणि मग हे masala doodh पण थोडं दाटसर तयार होईल. 7-8 मिनिटे याला आपण चांगलं उकळून घेतलं आहे. त्यात आता ही साखर टाकायची आणि यात ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची. दूध आता चांगलं आटलं गेलं आहे. याला मसाला दुधाचा टेक्स्चर सुद्धा यायला लागला आहे. आता आपण वरून त्यात हे थोडे कट केलेले ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत, कारण हे दूध पिताना त्याचा क्रंच मस्त लागतो. असं सेम याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला masala doodh करायचं. कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मस्त गरमागरम masala doodh इथे तयार झाला आहे.